ओबीसी आंदोलक laxman hake यांची सभा जी आहे ती याच भोगलवाडीमध्ये होणार आहे आणि त्यांच्या सभेच्या एक दिवस अगोदर भोगलवाडी गावाचा तो व्हिडिओ होता ज्या ठिकाणी गोपीनाथ मुंडे यांचे पोस्टरवरील फोटो पाडून manoj jarange यांचे फोटो लावण्यात आले होते आणि यानंतर काल भोगलवाडीमधलं संपूर्ण वातावरण या ठिकाणी महाराष्ट्रानं सर्व पाहिलं होतं. या ठिकाणी तणावाचं वातावरण देखील निर्माण झालं होतं. त्यानंतर आज याच गावामध्ये ओबीसी आंदोलक laxman hake यांची सभा आहे. कशा प्रकारे या सभेचं आयोजन आहे, त्याचबरोबर किती पब्लिक या सभेसाठी उपस्थित राहणार आहे, या ठिकाणी गावातील व्यक्ती आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. सोबत भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष शिवाजी आपा मुंडे आहेत. नेमकं आपा कशा प्रकारे या सभेचे आयोजन असणार आहे, त्याचबरोबर किती पब्लिक या ठिकाणी उपस्थित राहील? माझ्या हातात असते.
आज आपलं स्वागत आहे. या ठिकाणी तुम्ही कव्हरेज घेण्यासाठी आलात. महाराष्ट्राचे ओबीसीचे नेते माननीय प्राध्यापक लक्ष्मणजी हाके सर यांचा तरुण मंडळींनी हा कार्यक्रम आयोजन केला होता. सर्व परिसरातील अख्ख्या परभणीपासून ते जालन्यापासून सर्व आणि बीड जिल्ह्यातील प्रत्येक ओबीसी बांधव या सभेला येणार आहे. लाखोच्या संख्येने या सभेला समुदाय जमणार आहे, ओबीसी समुदाय.
बरं आपा, एकीकडे जर बघायचं झालं तर काल गावामध्ये बॅनरवरून वाद निर्माण झाला होता. हा वाद संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिला. त्यानंतर आज हाके या गावामध्ये येत आहेत, काय सांगाल?
वास्तविकता ह्याच्यातली अशी आहे की भोगलवाडी फाटा या ठिकाणी 2 महिन्यापूर्वी गावाच्या सहभागातून आम्ही ती कमान प्रवेशद्वार उभारला होता. त्या प्रवेशद्वारावर <clears throat> आमचं देवस्थान सिद्धेश्वर मंदिर यांच्याकडे जाण्याचा मार्ग, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा फोटो आणि महालक्ष्मी आमचं कुलदैवत या गावचं त्या ठिकाणचं आणि लोकनेते आमचं दैवत मुंडे साहेब यांच्या फोटोची आम्ही कमान लावली होती. वास्तविक पाहता त्या आरक्षणाचा मुद्दा संपून आज 8 दिवस झालेत, कुणाचाही काहीही संबंध नव्हता. परंतु ज्यावेळेस या तरुण मंडळींनी आणि गावकऱ्यांनी laxman hake प्राध्यापक यांचा ओबीसी मेळा ठेवला त्यावेळेसपासून त्यांनी पलीकडं कारीच्या फाट्यावर मनोजदादा जरांगेंचे जे फोटो होते ते फोटो आणून एका कमानीला जोडले. तरीही गाव किंवा कोणती व्यक्ती 2 दिवस काहीच बोलली नाहीत. त्याच्यावर त्यांचा समाधान झालं नाही माते फेरूंचं आणि म्हणून त्यांनी ती कमान फाडली आणि कमान फाडल्यापासून हा ओबीसी समाज पेटून उठला आणि म्हणून तिथं संघर्ष झाला. त्या संघर्षामध्ये पोलिसांनी चांगला प्रशासनानं हाताळलं आणि म्हणून तो समाज तरी गावातून धावून आले होते 5-25 जण माते पेरू, त्यांना आम्ही शांततेनं परत लावलं. आमचा हा मुंडे साहेबांची आणि लोकनेते पंकजाताईंची शांततेची आम्हाला शिकवण दिलेली आहे. सर्व समाजाला हे घटकवरून चालण्याची संस्कृती दिली आहे. म्हणून आज हे त्याच्यानंतर काय अनुकूल प्रकार झालेला नाही. आणि त्या समाजाला आणि हे समाजाला विनंती करतो मी की कुठेही अनुचित प्रकार होऊ नये. तुम्ही तुमचा लढा, आम्ही आमचं लढू, कारण ही आमच्या ओबीसीच्या अस्तित्वाची लढाई आहे.
आज संपूर्ण भारत देश विश्वनाथ प्रताप सिंग यांच्या माध्यमातून मंडल आयोग नेमून न्याय मिळालेला आहे. डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान दिले, त्या संविधानाला अनुसरून आमचं आहे ते आमचं राहू द्या, आमच्या ताटातलं घेऊ नका, एवढीच आमची मागणी. तुमच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही. आणि
तुम्ही या ठिकाणी भाजपाचे पदाधिकारी देखील आहात, परंतु एकीकडे भाजपानं सांगितलं जातं की आमचा DNA जो आहे तो ओबीसी आणि दुसरीकडे ओबीसीच्याच आरक्षणावर गदा आणली जाते का?
ही राजकीय खेळीमध्ये जास्त करून मला जायचं नाही, कारण मी पक्षाचा पदाधिकारी आहे. परंतु वास्तव जे आहे आज ते त्यांना आरक्षण मिळालं आहे आणि आरक्षण मिळाल्याबद्दल मी आत्ताच सांगितलं की आमचा विरोधच नाही, परंतु आमच्या ताटातला देऊ नका. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून ही 18 पगड जाती धर्म एकोप्याने राहिलेत, ही व्यवस्था केलेली आहे. हा पिछडा वर्ग, दलित वर्ग उन्नत करण्यासाठी हे आरक्षण दिलेलं आहे. त्यांच्यात बी कुणी पिछडा वर्ग जर दलित आहे, मागास आर्थिक परिस्थिती असतील तर त्यांनाही द्यावं, परंतु आमच्यातून देऊ नका, हेच आमचा प्रामुख्यानं मुद्दा आहे.
नक्कीच तुम्ही देखील या ठिकाणी आलेला आहेत. साधारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता पब्लिक देखील जमायला सुरुवात, किती लोकसंख्या या ठिकाणी उपस्थित राहणार आहे ओबीसीची?
पब्लिक चा अंदाज सांगता येत नाही, पण खूप जास्त होईल, कारण आम्ही बाहेरगावचे आहोत. आणि सोनहिवरा, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड इथून आलेलो आहोत.
कुठून आलात तुम्ही? किती साधारण किती गाड्या त्या ठिकाणाहून आलेल्या आहेत?
आमचं छोटं गाव आहे, पण आम्ही 10-15 जण आलेत पुढं आणि आणि पाठीमागून पण येणार आहेत.
तुम्ही कोणत्या गावातले आहेत? आणि या ठिकाणी बीड जिल्ह्यातील laxman hake यांची मोठी सभा होते, या ठिकाणी ओबीसींचं शक्ती प्रदर्शन होतं असं म्हणता येईल का?
हा, निश्चितच. कारण की माझ्या अंदाजे एक 70-80 हजार पब्लिक जमा व्हायला पाहिजे. पण अपेक्षेनुसार म्हणजे बाहेरून जितकी पब्लिक यायला लागली त्यांच्या कळण्यानुसार लाखाच्या पुढं जमा होईल असं वाटतं.
नक्कीच या ठिकाणी आता सभेचं देखील आयोजन करण्यात आले, laxman hake देखील येत आहेत, परंतु या सभेतून नेमकी पुढची रणनीती काय असणार ओबीसी आरक्षण बचावासाठी?
आम्ही सर्वप्रथम सर्व बीड जिल्ह्याच्या वतीनं या ओबीसी समाजाचा मेळावा भोगोल येथे आयोजित केलेला आहे. तरी आम्ही laxman hake साहेबांचं स्वागत जवळपास 300-350 किलो फुलं आणि एक 5-6 JCBच्या सहाय्याने करणार आहेत. आणि हा जी मेळावा आहे ते हा मेळावा ओबीसी बचाव आरक्षण विरोधी आहे. इथून ही सुरुवात झालेली आहे.
परंतु ओबीसीचे नेते laxman hake यांच्या मागे कुठे दिसत नाहीत. मराठा समाजाचे नेते manoj jarange यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी विशेषतः बीड जिल्ह्यातून सर्व गेले, परंतु ओबीसीचे नेते बीड जिल्ह्यातले laxman hake यांच्या कुठे मागे दिसत नाहीत.
ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंच्या पाठीमागं दिसत नाहीत, पण आज जे आपण सुरुवात करतोय, खरं म्हणजे आरक्षण ही काही आर्थिक उन्नतीची लढाई नाही, आरक्षण हे सामाजिक प्रतिनिधित्व आहे आणि त्यामुळं हे भटक्या विमुक्त जाती, इतर मागासवर्गीय, OBC या सर्वांना कुठंतरी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये या आरक्षणाद्वारे प्रतिनिधित्व मिळत होतं. तुम्ही जर सरसगट मराठा समाज एक मोठा समाज यामध्ये टाकाल आणि यामधलं जर आरक्षण तुम्ही त्यांना द्याल तर जे सामाजिक प्रतिनिधित्व ज्या छोट्या छोट्या गावामध्ये सरपंच कुणी OBCचा होत होता, कुणी STचा होत होता, SCचा होत होता, तोच उद्या होणार नाही. कारण ओपनमधून पण हेच लढणार आहेत आणि OBCमधून पण हेच लढणार आहेत. तर त्यामुळं हे आरक्षण जे आहे ही OBCच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि याची सुरुवात इथून होत आहे. आमची मागणी एवढंच आहे की जो GR काढलेला आहे तो शासनानं रद्द करावा आणि मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोधच नाही. ऑलरेडी EWSचं आरक्षण आहे, SEBCचं आरक्षण आहे, त्याचबरोबर शैक्षणिक सुविधा, सारथीसारख्या सुविधा आहेत. या सगळ्या गोष्टीतून शैक्षणिक प्रगतीसाठी त्यांना चान्स आहे. त्यांना EWSमधून SEBCमधून 10% स्वतंत्र आरक्षण आहे. त्या आरक्षणाचा फायदा घेण्याच्याऐवजी त्यांनी OBCमध्ये शिरकाव करू नये.
काय सांगाल, एकीकडे काल ज्या ठिकाणी गोपीनाथ मुंडे यांचे फोटो फाडले होते त्याच ठिकाणी आज ओबीसी आंदोलक laxman hake यांच्या स्वागताची तयारी चालू आहे. काय सांगाल एक बांधव, ओबीसी बांधव?
आम्ही भोगलवाडीच्या तर्फे laxman hake साहेबांचं मोठं स्वागत करणार आहेत. पारंपरिक वेशभूषा धनगर समाजाचे लोक आलेले आहेत आणि गावातून फुलाचा वर्षाव होणार आहे JCBच्या साहाय्याने. ढोल पथक हे सगळं वादक आणि भोगलवाडीतून ओबीसी लढा हा नव्यानं चालू होणार आहे.
ज्यांनी हे बॅनर फाडण्यात आले होते त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे?
हो, काल झालेला आहे गुन्हा दाखल.
नक्कीच तुम्ही देखील या ठिकाणी आज जर मराठा समाज बहुसंख्येने ओबीसी आरक्षणामध्ये आला तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, ग्रामपंचायतच्या निवडणुका यावर काय परिणाम होईल नेमका?
यावर नक्कीच परिणाम होणार आहे, कारण हा जो GR काढलेला आहे हा अन्यायकारक आहे आणि हे आताच OBCचे नेते प्राध्यापक लक्ष्मणजी हाके यांनी सांगितलेलं आहे की यामुळं सरसगट मराठी या आरक्षणामध्ये येणार आहेत. त्यामुळं जे आरक्षण भेटून इतर समाज साळी, माळी, कोळी, कुंभार, सुतार हे जे लोक होते, हे जे राजकीय आरक्षणामधून किंवा शैक्षणिक आरक्षणामधून फायदा घेत होते ते अजिबात भेटणार नाही. कारण ऑलरेडी मराठा समाज उन्नत समाज जर ह्याच्यामध्ये आला तर त्या समाजाला जी पिछडा समाज आहे ह्यांना ते भेटणार नाही आणि त्यांच्यावर नक्कीच अन्याय होईल. आणि महत्त्वाची गोष्ट आहे की हा अन्याय होत आहे म्हणून प्रथमतः भोगलवाडीमध्ये आम्ही आमचं भाग्य समजतो की भोगलवाडीमध्ये प्रथमतः हा मेळावा होत आहे आणि ह्या बहुसंख्येने मोठा मेळावा होत आहे आणि याच्यातून सर्व OBC बांधव या GRला विरोध करत आहेत. हा अन्यायकारक GR रद्द झाला पाहिजे, सर्वांची मागणी आहे. विशेषतः मराठा समाजाला आरक्षण देऊ नाही अशी OBC समाजाची मुळीच मागणी नाही किंवा इच्छा नाही. त्यांना आरक्षण भेटलं पाहिजे आणि शासनाने ते दिलेलं आहे. त्यांचं फक्त राजकीय हव्यासापोटी OBCमध्ये आरक्षण पाहिजे. EWSच्या आरक्षणाला त्यांना राजकीय निवडणूक लढविता येत नाही. आणि
बरं, ही धडपड सर्व राजकीय आरक्षणासाठी असं म्हणायचं का?
अगदी बरोबर आहे.
तर बाकी कोणते नेते येणार आहेत?
आदरणीय ओबीसीचे नेते प्राध्यापक लक्ष्मणराव हाके सर हे भोगलवाडीत आता थोड्या वेळात 7 वाजता 6:30 वाजता उपस्थित राहणार आहेत. त्यांच्यासोबत ओबीसीचे नेते दुसरे navnath Waghmare, Baliramji Khatke, Sasane sir आणि सर्व उपस्थित सुभाष राऊत, ओबीसीचे सर्व नेते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्या जल्लोषात स्वागत करण्याची तयारी भोगलवाडीच्या वतीनं व धारूर तालुक्याच्या वतीनं करण्यात आलेली आहे.
बरं, सर्वत्र एक संभ्रम आहे की अगोदर फाट्यावर जे आहे ते ही सभा होणार होती, परंतु प्रशासनानं त्या ठिकाणी परवानगी दिली नाही. प्रशासनावर कोणाचा दबाव आहे का की ओबीसी समाजाच्या याच्यासाठी असे देखील पोस्ट पडत आहेत सोशल मीडियावर?
प्रशासनावर निश्चित दबाव आहे.
कोणाचा असतो?
हा स्थानिक पदाधिकारी आहेत, बीड जिल्ह्याचे खासदार आहेत प्रामुख्याने, त्यांचा वारंवार फोन त्या गावातील कार्यकर्त्यांना, कार्यगावातील कार्यकर्त्यांना येत होते आणि त्यांचा प्रामुख्याने समोरासमोर तसा विषय होता. हां, आणि त्यांची सरळ त्यांना दबाव होता प्रशासनाला, त्यामुळंच एवढा त्यांच्या सहकार्यानंच राडा झालेला आहे तो फाट्यावरील कमानीचा. आणि तो एक वेळच नाही, ही तिसरी वेळ आहे भोगलवाडी फाट्यावर कमान बसवतानाही त्यांनी तीच पद्धत केली होती. कमानीच्या अगोदरही एक वेळेस भोगलवाडीच्या आमच्या एक गावकऱ्याला मारहाण केली होती, तीही त्याच फाट्यावर केली होती. ही सुरुवात म्हणजे त्यांनी केलेली सुरुवात आहे. आणि मुंबईहून उपोषण झाल्यानंतर आमच्या कमानीला त्यांनी 2-3 दिवसापूर्वी बॅनर लावले, त्यांच्या कमानीला लावलेले बॅनर होते, ते बॅनर काढून त्यांनी ओबीसीचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे भोगलवाडीत. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने त्यांनी मुद्दामहून भोगलवाडी फाट्यात ते आपल्या लक्ष्मीदेवीच्या आणि मुंडे साहेबाच्या कमानीला आणून उभा केले आणि ते बॅनर लावून 2 दिवस ठेवले आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे कार्यक्रम आता काल आज आहे आणि परवा दिवशी रात्री म्हणजे काल पहाटे लक्ष्मीदेवीच्या कमानीचा आणि मुंडे साहेबाच्या फोटोच्या कमानीचं बॅनर काढून त्यांनी विटंबना केली. त्या घटनेचा निषेध म्हणून त्यांच्यावर प्रत्यक्षात गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे.
नक्कीच मंडळी, आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते भोगलवाडी गावातील ग्रामस्थ होते. त्यांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत. त्याचबरोबर सोशल मीडियावर पोस्ट होत आहेत की जो कार्यक्रम भोगलवाडी फाट्या होता त्या ठिकाणी प्रशासनाने परवानगी दिली नाही, परंतु या ठिकाणी ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी तालुक्याचे लोकप्रतिनिधी असो, त्याचबरोबर थेट बजरंग सोनवणे यांचं नाव घेऊन देखील प्रशासनावर दबाव असल्याचं देखील या गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे. नक्कीच थोड्याच वेळात laxman hake यांची सभा या ठिकाणी होणार आहे. नक्कीच या सभेमधून laxman hake काय संदेश या ठिकाणी देतात तेच पाहणं महत्त्व ठरणार आहे. Coverage.comमध्ये मी इथंच थांबतोय. नवनवीन अपडेटसाठी coverage.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.